Amhi Girgaonkar या संस्थेनं भाजप मंत्री लोढा यांच्या भूमिकेवर आक्रमक भूमिका घेतली. जिथे जिथे कबूतरखाने उभारले जातील तिथं तिथं चिकन मटण सेंटर उभारले जातील असा इशारा Amhi Girgaonkar संस्थेनं दिलाय. भाजप मंत्री मंगलप्रभात लोढा यांनी संजय गांधी राष्ट्रीय उद्यानाजवळ नवीन कबूतरखान्याचं उद्घाटन केलं आणि यावेळी त्यांनी मुंबईतील प्रत्येक वॉर्डमध्ये कबूतरखाने उभारले जातील अशी घोषणा केली आहे. त्याचा Amhi Girgaonkar संस्थेनं निषेध केलेला आहे. लोढा यांनी आता कबूतरखान्यांचा खेळ सुरू केलेला आहे. हा डाव हाणून पाडू असा इशाराही या संस्थेनं दिलाय. मंत्री लोढा यांच्या राहत्या इमारतीमध्ये आणि ज्या ज्या ठिकाणी कबूतरखाने उभारले जातील त्या त्या ठिकाणी आम्हाला चिकन मटण सेंटर उभारण्याची परवानगी मिळावी अशी मागणी करणारं पत्र Amhi Girgaonkar संस्थेनं महापालिका प्रशासनाला दिलंय. त्यामुळे आता महापालिका निवडणुकीच्या तोंडावर हा मुद्दा राजकीय रंग घेण्याची चिन्ह आहेत. तर Amhi Girgaonkar संस्थेचे अध्यक्ष ग-, गौरव सागवेकर यांच्याशी बातचीत केलेली आहे आमच्या प्रतिनिधी मनश्री पाठक यांनी.
मुंबईत पुन्हा एकदा मराठी अमराठी, शाकाहारी मांसाहारी असा वाद पेटण्याची चिन्ह आहेत, कारण मंत्री Mangal Prabhat Lodha यांनी प्रत्येक वॉर्डात कबूतरखाना उभारण्याचे प्रयत्न करू, तसा कबूतरखाना उभारू असं म्हटल्यानंतर त्याला आता प्रत्युत्तर देत आहेत Amhi Girgaonkar संघटना आणि Amhi Girgaonkar संघटनेचे गौरव सागवेकर आपल्या सोबत आहेत. गौरवजी, तुम्ही म्हणताय की जर प्रत्येक वॉर्डात कबूतरखाना उभारला जाणार असेल तर त्या कबूतरखान्याच्या बाजूला तुम्हाला चिकन मटनची दुकानं थाटायची आहेत, तशी सुरू करायची आहेत. नेमका तुमचा विरोध कशाला, तुमचं प्रत्युत्तर नेमकं लोढांना काय आहे?
प्रत्युत्तर नुसतं लोढा साहेबांना नाही आमचं प्रत्युत्तर त्या प्रत्येक व्यक्तीला आहे जे मराठीला डिवचण्याचा आता प्रयत्न करतात आहेत आणि हा वाद उफाळण्याचा प्रयत्न करतात आहे. ह्यांना काय गरज होती? आता जेव्हा सरकार सांगते म्हणजे न्यायालय सांगते की हे खूप घातक आहे, तरी त्यांना त्या त्या गोष्टींमध्ये ऐकण्याचा कुठलाही रस दिसत नाही आहे. आणि कबूतरखाने तर नॅशनल पार्कला उभारले आहेत, प्रत्येक वॉर्डमध्ये उभारले, हे येणारं इलेक्शन डोळ्यासमोर घेऊन यांचा प्रयत्न चालू आहेत का? तर ह्या अनुषंगाने आता मराठी माणूस कितपर्यंत गप्पा बसणार? कोणीतरी हा विषय उचललाच पाहिजे किंवा हा तीव्र विरोध केलाच पाहिजे. म्हणून Amhi Girgaonkar टीमने काय आता जशी त्यांनी मागणी केली आणि त्यांच्या प्रत्येक मागण्या जशा पूर्ण होतात, ज्यांचा मुंबईशी काय संबंध, तुम्ही पण मागे पण बघितलं असेल, इकडे रूपतन ताराचंद असे सगळे हे चौक बनवले जातात आहे. विल्सन जिमखान्याचा कुठलं तरी जैन जिमखाना केला जातो आहे. आता तर कबूतरखाने ओपन करण्याचा प्रयत्न करतात आहे. मग त्या कबूतरखान्याच्या बाजूला जशी त्यांची मागणी पूर्ण होते तशी आमची पण मागणी पूर्ण झाली पाहिजे. त्या बाजूला चिकन आणि मटन सेंटर उभं करण्याची परवानगी आम्हाला देखील द्यावी.
Mangal Prabhat Lodha यांच्या मागणीला प्रत्युत्तर म्हणून Amhi Girgaonkar संघटनेकडून आता प्रत्येक वॉर्डातच नव्हे तर प्रत्येक कबूतरखान्याच्या शेजारी चिकन मटणाची दुकानं सुरू करण्याची परवानगी द्या अशी मागणी पुढे येते. कॅमेरामन धीरज सावंत, पाठक, झी चोवीस तास, मुंबई.
Zee चोवीस तास.